बायको
कोणाची बायको?
त्याची त्याची
तू ये ना या भाऊनी बायको.
हा. अगं तुम्हाला नवऱ्याची बायको.
तू माझी बायको
अगं नालायक, तू बाई मी बाई, तुझा माझा बसन का?
म्हणजे बाय बायांचा टाळा बसत नाही, बाय बायांचं लग्न होत नाही, आपलेच आपले कोणी बापी
नाही नाही ए ते पण नाही नाही.
ते बी नाही. बरं आज हा गुरुवार मोतीराम भाऊचा
अगं मावशी, आज वार बाजार ए मथुरेचा चलकाना चलकाना होती माग.
चहा चहा मागे तयारच आहे, कॅटली भरीसाना ठेली रात आली आज.
हा का? अगे मावशी, सर्व मुली नटून खटून आल्या, एकी बार घेतलं काय नेसलं काय?
बर बरं पहिला नंबर
कर मावशी.
का नाही त्याचा पण मान
ए नमस्कार बोलली ना
नमस्कार म्हणायचं. बरं तू काय घेतला?
मावशी. मी कायला घेतला खवा?
हा विकायला घेतला कवा मला हे ना वावगाडा खिडकी खाऊ द्या हवा
खाऊ द्या हवा कशाला ग?
बाफारानं वास मारत आहो.
हा सिंगार पाच पंजर हातात बांगड्या
शिंगार पैंजण या भुवना तंगड्या
पंचभाज्या बांगड्या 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 हॉटेल लाली डोळ्यात काजळ माझ्या साडीचं नाव धूम धडाका धूम धडाका.
बांगड्या लाली गाजर तुझ्या साडीचं नाव हा माझ्या पण साडीचं नाव आहे
वा मावशी ब्युटिफुल.
नाही वा गदडी झेंडू फुल.
ए ब्युटिफुल म्हणजे लय सुंदर साडी घालून आली.
मग एवढं काळी कचरा समजास का मला?
तुझ्या साडीचं नाव काय?
तुझ्या साडीचं काय नाव सांगितलं?
धूम धडाका.
माझ्या पण साडीचं नाव आहे मरी महिन्यात तडाखा.
काय लाव तुझ्या तडाखाला आगर झालं सुंदर बाजार कशी जाते?
कशी जाते
आत्तीबाई बाजार कशी जाते?
आत्याबाई जाते, तू काय मुक्कामी राहते?
तू इकडं थांब येते साडी.
चला दुसरा नंबर.
नमस्कार मावशीबाई.
बर नमस्कार. तू काय घेतलं?
मी का मावशीबाई, मी काय घेतलं ताक.
हाव विकायला घेतलं ताक
माझं मध्ये पाक, तू नाही का ते बाबा खाली जाऊन वाक.
बाग
इकडं इकडं
कोणता बाबा आहे?
ते बघ चादर अंगावर टाकून बसेल तुमच्या बापचा.
हाव चादरवाला बाबा.
हा
त्या बाबाला माहिती नाही मावशी किती मस्ती माहिती म्हणे सांग. बागे बागे जासो ना बाबाना पटरा रसा वडील सू बाबा रसा काय मतलब ना सुईरा ना. हा तुमने नाही सांगितलं होतं तमाशा देखा येवा ना येतात तर काना कोपरा मग बसता पुढे जी बस ना वाघर सकाळी असून मी चार वाजाले
कशाला असं बोल ना मग.
देख ना बाबा कसं पटेल जागेच मांडी मग आम्ही तर नाही.
शिंगार का मावशीबाई?
शिंगार, पैंजण,
पाच पंजन, हातात बांगड्या, होटाल लाली, गळ्यात काला, माझ्या साडीचं नाव
तुम्ही साडी न
सब कुछ दिखता है.
आणि कोठे काय दिखताय?
माझ्या साडीचं नाव आहे.
काहीच नाही दिखताय, तरी नुसता चाटा मारताय. आणि म्हणे सबको दिखताय, त्याच्यासाठी भाऊ एक तास पहिले देऊन बसताय, तरी बी नाही दिखताय.
शांत रहो.
खाली बटी सन दुखी दुखी देखताय, काय नाही म्हणताय. माझ्या पण साडीचं नाव आहे.
काय नाव हो?
सर्व झाकून ठेवताय.
तुला तुला झाकून ठेव, बाजार काय जाते साधे आणि सरळ.
कशी जाते? बरं, सर्वांची तयारी झाली, सर्व आल्या.
झाली. आल्या.
चला मग, चला चला चला.
ए कुठे चला? अरे तू घेतलं काय, टोचलं काय, खोसलं काय, तुझी बोबा बाजार चल.
म्हातारी बाई काय घेऊ, काय टोचू, काय नाही.
अगं डोक्याला फुल कमी लाकडा.
विकण्यासाठी घेतलं रताळू.
काय काय मावशी, आज माझा उपास होता, संपूर्ण बाजार फिरली, रताळ काय रताची मुळी सुद्धा नाही गावली मला.
हा काय या रताळूचाच बाजार बसला ना.
ए पागल, हे सगळे माणसं आहे माणसं.
कोण म्हणे माणसं आहे?
मी म्हणती मग
हे माणसं नाही. हा वरचा पाला पाचोडा आहे.
हा
हा पाला पाचोडा थोडा बाजूला कर, मध्ये हात घाल, हे रताळू आहे. त्या बाबाकडे पेशंट म्हणून टाक गई.
कोणता बाबा ग?
तो देख रुमाल बांधेल, देख सफेद कपडावाला.
हा गे मावशी, त्या बाबाचा मला संपूर्ण पिळा आता, मला पिळा आला.
हा नुसता पाला पिवळा होईल, पण मुया हे पोसाय राहणार.
चला.